नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता bhumi आणि aakashची रूम मानसी आणि अथर्वने छान सजवलेली असते. त्याच वेळेला आता aakashला तिथे नसताना लगेच मानसी अथर्वला बोलते की आपण एक काम करूया का, आपण या बेडच्या खाली काहीतरी युनिक करूया का. तेव्हा तो म्हणतो की युनिक म्हणजे काय, आता इतकी डिझाईन तर केलेली आहे ना छान. तेव्हा मग ती म्हणते की अरे असं नाही रे, आपण याच्या खाली पापड वगैरे मस्त ठेवूयात का. तर तिथे aakash येतो आणि aakash त्यांची रूम बघतो आणि ती रूम बघितल्यावर aakash एकदम सरप्राईज होतो आणि म्हणतो की वाव, किती सुंदर रूम सजवलेली आहे. त्याच वेळेला आता अथर्व म्हणतो की मग आज मॅरिड कपलची रूम सजवली आहे आणि लग्नाची पहिली रात्र आहे म्हणूनच तर हे सगळं केलेलं आहे. तेव्हा लगेच पुढे aakash म्हणतो की अथर्व हे बघ, ॲक्च्युली लग्नाची पहिली रात्र तर आहेच, पण आमच्या दुसऱ्या लग्नाची पहिली रात्र आहे असं म्हणायला हवं. आमचं हे लग्न दुसऱ्यांदा आहे ना, मग ते हे कशासाठी एवढं. तेव्हा मानसी म्हणते की हो, तुम्हाला माहिती आहे की हे तुमचं लग्न दुसऱ्यांदा होतं आहे, पण आपल्या भूमिताईला थोडीच माहिती आहे की हे लग्न दुसऱ्यांदा होतं आहे, तिच्यासाठी तर हे पहिलंच लग्न आहे ना, असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला aakash म्हणतो की नाही, पण बरोबर आहे मानसीचं, ही सगळी खूप सुंदर सजावट केली आहे आणि हे सगळं पाहून ना भूमीला खरंच खूप मस्त आणि छान वाटेल. त्याच वेळेला मग आता लगेच अथर्व बोलून दाखवतो की हो, काळजी करू नकोस, हे सगळं आम्ही केलं आहे, पण तुला माहिती आहे का aakash, मानसीचे काय प्लॅनिंग आहे. मानसी म्हणते की इथे काहीतरी भन्नाट कल्पना केली पाहिजे, म्हणजे पापड वगैरे. तेव्हा आता लगेच पुढे मानसी म्हणते की नाही या भाऊजी, मी असं काहीच नाही, आणि असं म्हणून ती पटकन बाजूला होते. त्याच वेळेला aakash म्हणतो की मला माहिती आहे तुम्ही दोघंही मिळून छान प्लॅनिंग करताय. आता मुद्दामच अथर्व हा aakashला छळण्यासाठी बेडवर बसतो आणि म्हणतो की मग हे बघ, हा जो हार्ट शेप आहे ना तो अजिबात खराब नाही झाला पाहिजे, हा हे जे गुलाबाचं हार्ट काढलंय ना ते तसंच राहिलं पाहिजे बरं का. तेव्हा लगेच पुढे aakash म्हणतो की अच्छा, म्हणजे हे गुलाब जे तू काढलंय ते असंच राहायला हवंय असं तू म्हणतोयस का. तेव्हा तो म्हणतो की हो हो बरोबर असंच म्हणतोय मी. तेव्हा aakash म्हणतो की अथर्व बस कर, हा उगाचच मस्करी करत बसू नकोस आणि माझा वेळ वाया घालू नकोस, चल चल लवकर आता बाहेर चल, भूमीला आता कुठल्याही क्षणी यावं लागेल. त्यानंतर मग आता त्याला फोन येतो. aakashला तो फोन पाहून हसायला येत असतं. aakash म्हणतो की काय झालं इतक्या रात्री. तेव्हा अथर्व म्हणतो की एक मिनिट aakash, आणि आता तिथून अथर्व एकदम फोनमध्ये सिरियसली बोलत असतो. aakash म्हणतो की काय झालं अथर्व, इतकं कोण फोनवर सिरियसली. तेव्हा मग अथर्वला फोन येतो आणि समोरून कोणतरी बोलत असतं की खूप मोठा मॅटर झाला आहे, आत्ता कंपनीत यावं लागेल. तेव्हा तो म्हणतो की नाही नाही, आत्ता ते येऊ शकत नाहीत. आणि मग aakash phone ठेवताना म्हणतो की काय रे, काय झालं. तेव्हा अथर्व म्हणतो की aakash, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आपल्या फॅक्टरीमध्ये, तिथे दोन कामगारांच्या गटामध्ये मारामारी झाली आहे आणि ते लोक म्हणतायत की जोपर्यंत aakash sir येत नाहीत तोपर्यंत हा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करणार नाही. aakash म्हणतो की काय यार, असं कसं जायचं लागेल, खरंच मला टेन्शन आलं आहे, म्हणजे हे सगळं सोडून मी कसं जाऊ, मला टेन्शन यायला लागलं आहे, bhumi काय विचार करेल, bhumi उगीचच बिचारी हर्ट होईल.
तर इथे मानसी भूमीला म्हणत असते की भूमिताई चल ना माझ्याबरोबर प्लीज, मला खूप भीती वाटते. तेव्हा आता लगेच पुढे bhumi म्हणते की काय गं मनू, काय झालं, तू इतकी टेन्शनमध्ये काय आहेस? तेव्हा ती म्हणते की नाही नाही भूमिताई, मला ना खूप टेन्शन येतं आहे. अगं काय ना, आमच्या रूममध्ये मला ना भीती वाटायला लागली आहे. अथर्व पण नाही आमच्या रूममध्ये, काहीतरी ऑफिसमध्ये अर्जंट काम आलं आहे म्हणून तो निघून गेला आहे. चल ना तू प्लीज. अचानक खिडक्याच काय वाजायला लागतात, पडदेच काय उडतात, AC अचानक मोठाच काय होतोय, काहीच कळत नाही आहे मला, असं काय होतंय ते, मला खूप भीती वाटते आहे. तेव्हा मग bhumi म्हणते की अगं पण aakash. तेव्हा ती म्हणते की मला कळत नाही आहे, बहुतेक aakash भाऊजी पण अथर्व बरोबर निघून जातील, पण प्लीज तू चल ना माझ्यासोबत, मला खूप भीती वाटते, असं सगळं ती म्हणायला लागते. ती म्हणते की ताई तू येणार नाही आहेस का माझ्यासोबत? भूमीचा चेहरा आता बघण्यालायक झालेला असतो आणि मानसी तिची फुल मजा घेत असते. आता bhumi म्हणते की पण ठीक आहे चल आपण जाऊया. नंतर मग आता bhumi म्हणते की पण aakash पण खरंच चाललाय का? तेव्हा ती म्हणते की हो हो, aakash भाऊजींना पण जावं लागेल, कारण तसा प्रॉब्लेमच झाला आहे ना फॅक्टरीमध्ये, असं दोघे म्हणतात. इथे aakashला टेन्शन आलेलं असतं. aakash म्हणतो की इतर वेळेला मला काहीच वाटलं नव्हतं, पण लग्नाची पहिली रात्र आहे आणि bhumi काय विचार करेल माझ्याबद्दल, असं पहिल्या रात्रीलाच मी तिला सोडून चाललोय, तिला कसं वाटेल? aakash असं म्हणून टेन्शनमध्ये येत असतो. अथर्व मात्र पूर्ण त्याच्याकडे लक्ष देऊन त्याचे काय हावभाव आहेत ते बघत असतो. आता इथे मानसी म्हणत असते की ताई चल ना, तू नाही येणार आहेस का माझ्यासोबत, मला खूप टेन्शन आलं आहे, मी एकटी झोपूच नाही शकत अगं त्या रूममध्ये. त्यानंतर मग aakash म्हणतो शी मी काय करणार, चल जाऊ दे, जावं तर लागेलच. त्यावेळेला त्या इथे मानसी ही भूमीला खरं सांगते आणि म्हणते की ताई अगं मी तुझी मस्करी करत होते. आता bhumi तिला मारायला लागते आणि म्हणते की काय ही कसली मस्करी आहे तुझी. आणि त्यानंतर इथे अथर्व पण पोट धरून धरून हसायला लागतो. aakash म्हणतो की अरे काय झालंय काय? तर इथे bhumi मानसीला म्हणते की अगं काय करतेस म्हणू तू हे, तू माझी मस्करी करत होतीस ना, मला खरं खरं सांग. तेव्हा मानसी म्हणते की हो भूमिताई मी तुझी मस्करीच करत होते. तेव्हा bhumi म्हणते की अगं कसली लबाड आहेस तू, म्हणून तुझी मस्करी झाली गं, पण मला सगळे देवाऱ्यातले देव आठवले त्याचं काय? तेव्हा मग आता मानसी म्हणते की ताई अगं तुझी मस्करी केली मी, मला माहिती ही रात्र किती इम्पॉर्टंट आहे. तेव्हा आता अथर्व हसल्यावर aakash म्हणतो की तू ना अथर्व, तुला ना मी सोडणारच नाही, हे सगळं असं तू करतोयस ना, मी तुला फटकेच देणार आहे बघ, अशा पहिल्या रात्री आम्हाला टेन्शन देऊन तुला काय मिळतं रे? तेव्हा मानसी हसते आणि म्हणते की ताई आपण ना आणखीन एक काहीतरी प्रँक करूया. तर इथे अथर्वला aakash मारत मारत बाहेर काढत असतो आणि म्हणतो की हे बघ तू जे काही केलंस ना ह्याची शिक्षा तर मी तुला नक्कीच देणार. bhumi म्हणते की अगं नको, aakashला अजून प्रँक नको नको. तेव्हा ती म्हणते की नाही बघ ना मजा येईल, आपण aakash भाऊजींची फुल मजा घेऊया आजची रात्र प्लीज, नंतर काय ही मजा आपल्याला करता येणार आहे का? तेव्हा bhumi म्हणते की तू पण ना म्हणू खरंच नको ना गं बिचारे aakashला आपण फसवूया. तेव्हा ती म्हणते की चल चल खूप मजा येईल, प्लीज प्लीज एक लास्ट लास्ट, खरंच खूप, आता तुला मजा आली की नाही मला सांग, चल आपण आता ना मजाच करूया. आणि तिचा हात धरून ती तिला घेऊन जात असते. त्यानंतर मग आता bhumi गालातल्या गालातच हसत म्हणते की चालेल चल ठीक आहे, पण जास्त वेळ नाही हा प्रँक करायचा. ती म्हणते की नाही नाही तुमच्या दोघांचा मी जास्त वेळ घेणार नाही.
नंतर इथे रागिणी ही प्रल्हाद गुरुजींचा फोन येण्याची वाट बघत असते आणि तिला आजीला खोटं बोलायचं असतं, कारण त्यांच्याकडूनच ही जोडी आहे ती कशी अपशकुनी आहे ही तिला बघून घ्यायची असते. नंतर मग आता ती म्हणते की करा करा प्रल्हाद गुरुजी लवकर. फोन वाजल्याबरोबर तिथे लगेच आजीच्या दरवाज्यात जाऊन ती म्हणते की आई अगं आई फोन उचल, हे बघ त्यांचा फोन आहे, बोल त्यांच्याशी. तेव्हा आजी म्हणते की अगं अशी काय करतेस रागिणी, फोन आलेला तर तू बोलू शकतेस की, तू बोलायचं होतंस. त्याच वेळेला ती म्हणते की नाही गं बाई आई, माझा ना धीरच होत नाही असं काय असेल तर बोलायला, तसं गुरुजींचं वगैरे जे काय असेल ना ते तूच बोलून घे बाबा, नको मला तर खूप भीती वाटते. त्याच वेळेला मग आता इथे आजी म्हणते की ठीक आहे दे मला फोन दे, मी बोलते प्रल्हाद गुरुजींशी. आणि मग त्यानंतर त्यांचं बोलणं सुरू असताना आजी म्हणते की बोला बोला प्रल्हाद गुरुजी. तेव्हा मग आता प्रल्हाद गुरुजी म्हणतात की काय आहे ना आजी, आमचे गुरुजी आहेत ना ते ध्यानात व्यस्त आहेत, पण थोडा वेळ त्या ध्यानातून बाहेर आले तोवरच मी aakash आणि bhumiची पत्रिका त्यांना दाखवून घेतली होती आणि ती पत्रिका त्यांनी पाहिली आहे आणि ते सगळं काय आहे ते मला त्यांनी सांगायला सांगितलं. आणि त्यानंतर मग आता रागिणी म्हणायला लागते की आजी आई तूच बोल अगं त्यांच्याशी. त्यानंतर मग आता इथे प्रल्हाद गुरुजी म्हणतात की पत्रिका पाहिली, तितक्यात गोखले गुरुजी येतात आणि फोन खेचून म्हणतात की हे बघा आजी काय आहे ना, bhumi आणि aakashची पत्रिका मी पाहिली आहे, पण ती पत्रिका ना अगदी उत्तम आहे, दोघांमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, अगदी दोघांनी एकमेकांसाठी जन्म घेतलाय म्हणा ना, खरंच त्यांच्या पत्रिकेत काही दोष वगैरे नाही, दोघंही एकदम सुखी समाधानी आहेत आणि bhumi तुमच्या घरात काही पहिल्यांदा लग्न करून आली नाहीये तर पत्रिकेत दिसलं. तेव्हा मग आता आजी म्हणते की हो ना गुरुजी, गेले काही वर्ष त्यांच्या प्रॉब्लेम खूप झाले होते, दोघांनाही वेगळे व्हावे लागले, पण देवकृपेनेच दोघे पुन्हा एकत्र आले आहेत आणि आता त्यांचं सगळं व्यवस्थित होतंय. तेव्हा मग गुरुजी म्हणतात की हो हो सगळं व्यवस्थित होतंय, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि हो आणखी एक म्हणजे की त्यांच्या पत्रिकेत काही अपशकून वगैरे काही नाही मुलीचा, हां इतकं लक्षात घ्या, फक्त इतकंच की त्यांचा संसार आता इथून पुढे खूप सुखाचा होणार आहे. ते दोघेही देवकृपेने एकत्र आलेत. श्री सद्गुरुचरणी एकच प्रार्थना आहे की सगळे व्यवस्थित व्हावे आणि त्यांचे दोघांच्या पत्रिकेत कसलाही दोष नाही असं सगळं ती बोलून दाखवते. आणि त्यानंतर मग आता आजी म्हणते की गुरुजी खरंच तुमच्या तोंडून हे सगळं ऐकायला मिळाले म्हणजे सोन्याहून पिवळं झालं, खरंच खूप छान वाटलं तुम्ही हे सगळं नीट एक्सप्लेन करून सांगितलं. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो हो अजिबातच चिंता करू नका, बरं सगळं नीट होणार आहे, मी नंतर कधी अवश्य भेट देईन, आता सध्या मी ठेवतो, जय श्री दत्तगुरू असं म्हणून ते फोन ठेवून देतात. नंतर मग आता लगेच आजी म्हणते की बघितलंस आपली काळजी मिटली, मला तरी वाटतंय की हे सगळं आता सगळं व्यवस्थित होईल, मला खूप चिंता वाटत होती की aakash bhumiचं सगळं कसं होईल. त्याच वेळेला इथे रागिणी आता म्हणते की हा गोखले गुरुजी नेमका तडमडला, काय गरज होती याला मध्येच येण्याची, याच्या येण्याने सगळा प्रॉब्लेम होऊन बसलाय, आता आपण काय करायचं असा विचार रागिणीच्या मनामध्ये येऊ लागलेला असतो. आणि त्यानंतर नेमके प्रल्हाद गुरुजी कुठे फसले हा तिच्या विचार डोक्यात येत असतो आणि तिचं थोबाड आता वाकडं झालेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की प्रल्हाद गुरुजींना फोन देत असताना गोखले म्हणतात की हे बघ तू कसला विचार करत होतास मला खरेच काही माहीत नाही आणि हे सगळ्या करण्यामागे तुझं काय इंटेन्शन होतं ते पण मला माहीत नाही, पण एक नक्की की तुझ्या चेहऱ्यावर एक अपराधी भाव मला दिसून आला आहे. ज्या क्षणी मी तुझ्या हातून फोन खेचून घेतला त्या क्षणी तुझ्या चेहऱ्यावरचे बदललेले हावभाव माझ्या लक्षात आलेले आहेत आणि ते एकच सांगत आहेत की तू जे करतोयस ते चुकीचं आणि जर या सगळ्याचा तुला स्वतःहून पश्चाताप होत असेल तर ते अगदीच चांगलेच आहे. पण मी श्री दत्तगुरूंच्या चरणी एकच प्रार्थना करतोय की जे तुझ्या मनामध्ये आहे ते सगळं किलमिश निघून जाऊन तुझ्या मनामध्ये स्वच्छता येऊन तू हे जे सगळं करतोयस त्याचा पश्चाताप देवापुढे हात जोडून नक्कीच करशील आणि त्या क्षणी देवही तुला नक्कीच माफ करणार असं ते त्याला समज देतात. नंतर मग आता अथर्व म्हणत असतो की ठीक आहे, दरवाजा बंद करून घेऊ का? मग अथर्वला aakash म्हणतो की अरे कशाला बंद, bhumi इतक्यात येतच असेल, राहू देत उघडाच, काहीच प्रॉब्लेम नाही, ती येते ना. तेव्हा मग आता अथर्व म्हणतो की ठीक आहे, आता येते का bhumi? aakash म्हणतो की तो तू जातोयस की, तो निघून जातो. aakash आता रूममध्ये येतो आणि म्हणतो की किती सुंदर केलं हे सगळं, खरंच खूप छान वाटतंय. आणि या सगळ्या सजवलेल्या रूमचा aakash आता मात्र आठवणीसाठी फोटो काढून घेत असतो आणि तो फोटो तो सेव्ह देखील करत असतो. नंतर तो त्या बेडवर बसतो आणि अलगदपणे त्या बेडवरून अलवार हात फिरवत असतो. त्याच वेळेला आता इथे aakash आतमध्ये गेल्यावर अथर्व दरवाजा बंद करून घेतो. आता aakash तिथे आतमध्ये असतो. bhumi आणि मानसी बाहेरून म्हणतात की दरवाजा उघडा. तेव्हा आता मानसी मात्र आवाज करत नाही. bhumi म्हणते की aakash प्लीज दरवाजा उघडतोस का? त्याच वेळेला आता aakash येतो आणि म्हणतो की हो bhumi आलो मी. आणि aakash आता लॅच उघडायला जात असतो तर तो पटकन लॅच उघडायला जातो, पण लॅच मात्र उघडत नाही. तो म्हणतो की bhumi अगं काय झालं, हा लॅच कसा काय लागला? ती म्हणते की aakash अरे हे काय, मी बाहेरच उभी आहे, उघड ना दरवाजा, की मी आत येऊ नये असं वाटतंय तुला, मला इतका वेळ बाहेर उभं करणार आहेस का? तेव्हा aakash म्हणतो की अगं bhumi हे बघ असं काही नाही आहे, अगं हा लॅच कसा बंद झाला ना माझं मलाच कळलेलं नाही. बरं bhumi म्हणते की हे मागच्या वेळेसारखं तर झालं नाही आहे ना, लॅच लॉक झाला आहे वगैरे, आता इतक्या रात्री आपल्याला कोण कसं मिळणार आहे? तेव्हा मानसी आणि अथर्व या सगळ्याची मजा घेत असतात. तेव्हा aakash म्हणतो की थांब थांब मी हे सगळं बघतो. aakash ला फोन, अथर्वला फोन करतो. तेव्हा मग अथर्वने मात्र दरवाजा पकडून ठेवलेला असतो. त्या क्षणी इथे bhumi मानसीला सांगत असते की नको नको असं अजिबात आपण करूया नको, त्याला खूप वाईट वाटत असेल. त्याच वेळेला आता मानसी तिला म्हणते की नाही हा तू शांत बस. तेव्हा आता अथर्वला मी फोन करतो असं म्हणून aakash बाजूला जातो. त्या क्षणाला अथर्व पटकन त्याचा फोन सायलेंट करून टाकतो आणि मग आता aakash चा फोन येत असल्याचं अथर्व दोघींनाही दाखवत असतो. आणि त्यानंतर aakash फोन करतो, मात्र अथर्व काही त्यावर फोन उचलत नाही. तेव्हा मानसी त्याला खुणावत असते की फोन बाजूला कर, बाजूला कर, आवाज येऊ देऊ नकोस. मग aakash आता म्हणतो की अगं bhumi ऐक ना, मी aakash त्याला फोन करतोय पण तो त्याला उचलतच नाहीये, थांब मी बघतो काय करता येईल ते. म्हणून तो आता मानसीच्या फोनवर फोन लावतो. मानसीची रिंगटोन वाजते. तेव्हा aakash च्या लक्षात येतं की मानसीच्या टोनची आवाज इथे कसा काय आला, म्हणजे मला वाटतंय की मानसी आणि अथर्व भूमीसोबत दरवाजाच्या बाहेरच तर नाही आहेत ना, ही मजा घेत आहेत का माझी? तेव्हा आता अथर्व हा मानसीवर चिडून म्हणतो की काय हे, मग त्यावेळेला aakash म्हणतो की अच्छा, हे दोघं माझी फिरकी घेतायत काय, आता बघ या तिघांचीही फिरकी मी एकटा कसा घेतो ते. मग aakash म्हणायला लागतो की बरं bhumi, दरवाजा ना उघडत नाही आहे, आपण एक काम करूया, आता उद्या सकाळी बोलवूया, तोपर्यंत मी झोपतो, नाहीतर वेदांगीशी भरपूर गप्पा मारतो गेले तासभर, आणि कसं आहे ना बरेच दिवस तिच्याशी बोललोच नाही आहे. मग bhumi पटकन आत येते आणि म्हणते की नाही नाही, माझ्याशिवाय कोणाबरोबरही गप्पा मारायच्या नाही. तेव्हा मग आता aakash म्हणतो की अच्छा, याचा अर्थ तुम्ही होतात ना, बरोबर ना, हे सगळं तुम्ही केलं आहे बरोबर की नाही. तेव्हा मग आता अथर्व म्हणतो की हो हो हे सगळं. तेव्हा aakash म्हणतो की हां हां आता बोल ना, हे सगळं मानसीचं प्लॅनिंग आहे म्हणून. तेव्हा आता तो म्हणायला लागतो की हो हो आम्ही दोघं आता निघतो, आणि असं म्हणून ते दोघंही पळून जातात. bhumi आता aakashवर हसत असते आणि aakash आता मुद्दामच bhumiकडे रागाने बघण्याचं ॲक्टिंग करायला लागतो आणि bhumi आता गपचूप बसते आणि ती आतमध्ये रूममध्ये गेल्याबरोबर aakash देखील ती गेल्यावर मागून तिच्या हसायला लागतो. आणि नंतर मग आता दोघंही रूममध्ये येतात. aakash रूमचा दरवाजा लावून घेतो. bhumi ती रूम बघते आणि तिला ते पाहून खूप मस्त वाटत असतं. aakash म्हणतो की bhumi काय झालं, तू काय बघत आहेस, आणि आपल्या या रूममध्ये आणि आपल्या या प्रेमाच्या विश्वामध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. आता bhumiला हे ऐकून खूप बरं वाटतं. aakash म्हणतो की bhumi काय झालं, तेव्हा bhumi तिचे कान पकडते. aakash म्हणतो की किती वाट बघायला लावणार गं अजून तुम्हाला, आणि ती कान पकडते आणि म्हणते की सॉरी, पुन्हा असे नाही करणार. त्याच वेळेला आता aakash तिचे हात धरतो आणि हातांना किस करतो आणि त्यानंतर bhumiला तो म्हणतो की bhumi, खरं तर हे सगळं घरच आपलं आहे, पण ही रूम म्हणजे आपलं विश्व आहे आणि या विश्वातच आपण दोघे एकमेकांसोबत असणार आहोत, आणि हो या विश्वाची आणि या घराची, या रूमची तू राणी आहेस. असं म्हटल्यावर आता bhumi ही हसायला लागते आणि aakash म्हणतो की आपापलं असं विश्व या रूममध्ये आपण निर्माण करणार आहोत. खरंच खूप छान वाटतं या कल्पनेने, तुला काय सांगू किती बरं वाटतंय मला ते या सगळ्या गोष्टींमुळे. आता त्याच वेळेला bhumiची पदराची पिन तिला टोचते. aakash म्हणतो की काय झालं, bhumi म्हणते की प्लीज हेल्प करशील का, पदराची पिन निघाली आहे. तेव्हा aakash म्हणतो की येस my pleasure, आणि असं म्हणून तो तिच्या पदराची पिन नीट करण्यासाठी म्हणून तिच्याकडे जातो आणि bhumi मात्र आता लाजायला लागते आणि aakash आता bhumiच्या इथे पिन लावण्यासाठी म्हणून जातो आणि aakash bhumiच्या पाठीला स्पर्श करत असतो. त्याने bhumi अगदी लाजून गेलेली असते आणि ती अगदी मोहरून निघते आणि त्याच वेळेला तिच्या हृदयाची धडधड आणखी वाढू लागते. या सगळ्यामुळे तिला खूप असं कसं तरी व्हायला लागतं आणि फायनली दोघं एकमेकांच्या जवळ येऊ लागतात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की bhumi aakashचे लहानपणीचे फोटोज बघते आणि ते पाहिल्यावर ती म्हणते की हा aakash असा कसा, आणि तिला पूर्वीचे दिवस थोडे आठवू लागतात. तितक्यातच aakash तिथे येतो आणि bhumi चक्कर येऊन खाली पडते. bhumi चक्कर येऊन खाली पडल्याबरोबर aakash जोरात तिला आवाज देतो. आता bhumiला नेमकं हे सगळं सत्य कळणार का हे पाहणं रंजक ठरेल. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.